पप्पा, पप्पा, आत्याबाई आली.
हिंग बाई, तू पुण्याला केव्हा आलीस? आणि तुला एकटीला यायचं बरं सुधारले पुण्याला.
नांदेडून आगीन गाडीत बसलो आणि तिथून कॅब करून आलो. वहिनी, तुम्ही काय डोळे वाचून बघायला? जा, हिरवा चहा आणा.
हिरवा चहा?
ग्रीन टी हो. लईच वहिनी मी अडाणी आहे का?
मी जाऊन येतो कामाला.
दादा, तुम्हाला दिवाळीला बी साडी घेतली नाही, आता तर घेतोच की नाही?
हो, घेतो की.
नाही, तुम्हाला आता साडी.
हो बाई, पण आता कुठं जा?
Shrikrishna textile market, Pune Saswad road, Uruli देवाची फुरसुंगी, इथंच आहे की हे दुकान. हा, चल मग लवकर. बापू, मी नांदेडून आलो, मस्त एक नंबरच्या साड्या दाखव मला.
तो ना ते बाई, ही बघा 35 रुपये, ही बघा 80 रुपये, बघा 100 रुपये, ही बघा 120 रुपये, ही 135 रुपये, ही 150 रुपये, ही बघा 180 रुपये, बघा 190 रुपये, ही बघा 200 रुपये, 205 रुपये. आते बाई, तुमच्यासाठी ह्या दोन आहेत.
बाजूला हे पॅक करा.
ते बाई, नवरीचे शालू आता हा साऊथ इंडियन मध्ये, हे बनारसी मध्ये आणि हा कंची ब्रॉकेट मध्ये.
माझ्या पिंकीचं लग्न आहे बाई, तिच्या लग्नात होती, ही घेतो.
आमच्याकडे मानपान देणे घेण्याच्या साड्या, नवरी मुलीसाठी शालू, पैठणी, घोंगट, सर्व फॅन्सी डिझायनर साडी, नऊवारी साडी व नवरदेवासाठी ब्लेझर, शेरवानी, मोजडी, माळा, फेटा आणि इतर रेडीमेड ड्रेस, शूटिंग शर्टिंग कापड, ब्लाऊज पीस, टॉवेल, टोपी, उपरणे, नॅपकिन, सर्व हँडलूम तसेच ladies top, leggings, gown, dress material मिळते.
बाई, तू एक साडी म्हणताना दोन साड्या घेतलीस आणि पिंकीलाही शालू घेतलीस. तू हेच कार्यक्रम करायला तीस का इथं? बाई, तिकडे कुणीकड, इकडे घर आहे आपलं.
येणार नाही मी घरला, वापस चलो नांदेडला, मी कॅब आली.